राज्यात तसेच जिल्ह्यात कार्यरत असणाऱ्या 251 ग्रामविद्युत व्यवस्थापकांना त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करता येईल एवढी वेतनवाढ देण्यात यावी, अशी मागणी ग्रामविद्युत सहाय्यक संघटनेच्या वतीने करण्यात आली. मंगळवारी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना याबाबत निवेदन देण्यात आले. जिल्ह्यात ग्रामविद्युत व्यवस्थापक मागील 2 वर्षापासून ग्राहकांना गाव पातळीवर 24 तास सेवा पुरवीत आहे. मात्र ग्रामविद्युत व्यवस्थापकांच्या जीवनात सध्या अंधकारमय वातावरण निर्माण झालं आहे. अनेक दिवसापासून वेतनवाढ करण्यात आली नाही. त्यामुळे स्वतःच्या कुटुंबाचे पालनपोषण ग्रामविद्युत व्यवस्थापक करू शकत नाही. अनेक विद्युत सहाय्यकांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहे. जिल्ह्यात 251 ग्रामविद्युत व्यवस्थापकांचे पद रिक्त असताना फक्त 89 व्यवस्थापकांनाच नियुक्ती देण्यात आली आहे. वारंवार मागणी करून देखील वेतनवाढ मिळत नसल्यामुळे ग्रामविद्युत व्यवस्थापकावर आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. सन्मानाने जगण्यापुरती किमान वेतन श्रेणी देण्यात यावी आणि ग्रामविद्युत व्यवस्थापकचा महावितरणमध्ये समावेश करण्यात यावा, अशी मागणी निवेदनकर्त्यांनी केली आहे. मागण्यांची दखल न घेतल्यास ग्रामविद्युत व्यवस्थापकांच्या होणाऱ्या आत्महत्यास शासन जबाबदार राहील, असा इशाराही निवेदनकर्त्यांनी दिला आहे. Vidarbha news bureau, Amravati.